हा, केली केली.
हे बघ, गळ्यातलं घे माझ्या. माझ्या गळ्यातलं घे.
इथं बस.
माझ्या गळ्यातलं घे.
या,
माझ्या गळ्यातलं घे, माझ्या गळ्यातलं तोडलं माझ्या. आणि मला म्हणते कानातलं घे, अजून कुठं काय आहे सांग. आणि कोण नाही, मला बाथरूम मध्ये नेले, फास देते फास, त्याने फास देते मला, माझं नरड दाबीती.
आले सगळं समोर, शांत व्हा, शांत व्हा.
माझ्या गळ्यातलं घे बाबा.
शांत व्हा,
शांत व्हा, शांत व्हा आजी, शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा. पाणी घे.
शांत व्हा.
माझ्या गळ्यातलं.
शांत शांत व्हा, शांत व्हा.
हे बघ,
ए, तिथं बस खाली.
शांत व्हा.
हाय.
ए, पोलिसांना फोन कर आणि लवकर वरती या.
शांत व्हा. कोण राहते तुमच्यावर? कोण येते तुमच्या?
बर, कोणाला तरी सांग करायला, चोर आहे चोर.
माझ्या गळ्यातलं घे बाबा.
हा का? काय काय ठेवले तिथं ते सगळं?
काय नाही सांग त्यांना.
माझ्या गळ्यातलं घे.
लेडीज 112 नंबर आहे ना?
100.
नाही नाही, 100 बंद.
तू इथे राहते का ती?
कोण?
ही हा?
नाही नाही, बाहेर नाही दिसते कोणतरी. बाहेर नाही दिसते कोणतरी.
काय आलं?
ते बघ की तिकडे काय आलं, चोर आहे. हॅलो.
मी गळ्यातलं देते, पण मला माझी मजबुरी, प्लीज.
वाटले.
मला म्हणते आरडलं.
कुठून आले? इथून आले का?
तुम्ही दार कुठून दार कुठून उघडलं?
नाही नाही, कुठून आले? इकडनं आले असेल.
अरे बाळा, गाय गाय दारू वाढवल्या, हे बाहेर झाले म्हणून वराडले. अरे वराडले.
मी गळ्यातलं देते, पण मला काय देऊ नका.
त्यांनी असं केलं.
ती आली कुठून? ती आली
गळ्यातलं घे माझ्या.
हॅलो.
आली कुठून ती? तू आली
दरवाजाने आली तर बाळा जाऊ नको, बस इथं.
इथं बस.
इथं बस, नाही जाऊन देणार तुला कोणी तिथं.
दादा, प्लीज.
भरपूर लोक जाऊन देणार नाही, बस इथं.
इथं बस.
खाली बस, खाली बस.
अरे, आली कुठून ती?
अगं, दरवाज्यातून आले असेल.
अजून काय काय घेतलंय?
नाही, एवढं घेतलं मागत होती.
म्हाळुंग्यात आहे ना, राम मंदिरापाशी गाडी पडून नाही, चोर आहे. एका वयस्कर महिलेवरती हल्ला केलेला आहे.
मला म्हणजे कुठं काय आहे सांग.
वयस्कर महिलेवरती हल्ला केलेला आहे एका लेडीजने म्हाळुंगे राम मंदिराच्या इथं. पिनकोड 411045.
माझं नरडं माझ्या नरड पाहिजे ती.
कोण आहे ही पोर?
वृद्ध महिलेवरती
अगं, मला वाटलं कोणी
हा?
आणि वृद्ध
मी तिला
खाना किती
थांबा थांबा, पोलिसांना बोलव नका. काय कुणी नका, काय कुणी नका काय करू.
नसते आले तर जीव घेतला असता होय काय कुत्रे?
ए, थांबा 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 थांबा, काय नका करू, काय नका करू, काय नका करू.
तुला सारखी ती.
अहो, मारू नका, मारू नका, मारू नका, मारू नका.
तिला मारते.
मारू नका, मारू नका.
बघून. तिला कुणी नाही का काय?
अहो आई, मारू नका, मारू नका, मारू नका. पोलिसांना बोलवलं, मारू नका, मारू नका.
संडासामध्ये फोन टाकला माझा.
नाही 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 नाही.
व्यवस्थित आहेत आम्ही इथे.
होय काय भवाने मारते काय तिला?
एकटीच राहतात का?
जवळजवळ 60च्या 60-70.
हा? मार.